मित्रांनो, दक्षिण भारतातल्या राजकारणामध्ये सिनेमाचं खूप महत्त्व आणि ह्या सिनेमातून आलेले जे नटनटी आहेत हे नंतर ह्या दक्षिण भारतातल्या राजकारणामध्ये कसं डॉमिनेट करतात हे आपण या आधीसुद्धा बघितलं आहे. त्यामध्ये मग तमिळनाडूमध्ये MJ Ramachandran असतील किंवा जयललिता असतील, त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये जर आपण बघितलं तर NT Ramarao. आणि आता ह्या यादीमध्ये आता एका अजून एक अभिनेत्याची भर पडली. तो अभिनेता म्हणजे के कल्याण बाबू. आता तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना हे नाव माहीत नसेल की के कल्याण बाबू कोण, तर मित्रांनो के कल्याण बाबू म्हणजे पॉवर स्टार पवन कल्याण. मित्रांनो, पवन कल्याण यांनी ही 2024ची लोकसभेची आणि आंध्र प्रदेशमध्ये झालेल्या विधानसभेची निवडणूक अक्षरशः गाजून ठेवली. मित्रांनो, जर या पवन कल्याण यांच्या जर खाजगी आयुष्याबद्दल जर बोलायचं झालं तर पवन कल्याण यांच्या मागं खूप मोठी लेगेसी आहे. पवन कल्याण यांचे थोरले बंधू ज्यांना मेगास्टार म्हणतात ते म्हणजे के चिरंजीवी. के चिरंजीवी यांचे पवन कल्याण हे धाकटे बंधू. चिरंजीवी यांच्याप्रमाणेच पवन कल्याण यांनी 1996मध्ये तेलुगू चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं आणि या पवन कल्याण नावाचा जो सिक्का होता हा तेलुगू चित्रपटामध्ये चिरंजीवी, त्यानंतर नागार्जुना असेल, यांच्यानंतर पवन कल्याणचं हे जे नाणं होतं हे खणखणीत वाजलं. मित्रांनो, 2017 साली पवन कल्याण यांनी चित्रपटसृष्टीमधून रिटायरमेंट घेतली आणि असं सांगितलं जातं की 2017ला पवन कल्याण हे एका चित्रपटासाठी 10 ते 12 कोटी रुपये घेत होते. म्हणजे यावरून तुम्ही अंदाज बांधा की पवन कल्याण हे तेलुगू इंडस्ट्रीमधलं किती मोठं नाव होतं. जर मित्रांनो पवन कल्याण यांच्या सर्व राजकीय प्रवासाचं जर आपण बघितलं तर 2008 साली चिरंजीवी यांनी आंध्र प्रदेशमध्ये प्रजाराज्यम पक्षाची स्थापना केली होती. मित्रांनो, या प्रजाराज्यम पक्षाच्या स्थापनेमध्ये पवन कल्याण यांचं खूप मोठं योगदान होतं. ते चिरंजीवी यांच्याबरोबर ह्या प्रजाराज्यम पक्षामध्ये राहिले आणि प्रजाराज्यमची जी यूथ विंग होती या यूथ विंगचे हे के पवन कल्याण अध्यक्ष होते. पण 2013 साली चिरंजीवी यांचा जो पक्ष होता प्रजाराज्यम, ह्या पक्षाने काँग्रेस पार्टीमध्ये विसर्जन केलं. चिरंजीवी स्वतः राज्यसभेमार्गे संसदेत गेले आणि केंद्रामध्ये ते मंत्री झाले. पण मित्रांनो, ह्या निर्णयामुळं पवन कल्याण दुखावले गेले, कारण पवन कल्याण यांना काँग्रेस पार्टीमध्ये प्रजाराज्यमचं विलय होणं हे अजिबात आवडलं नव्हतं. पण 2014 साली ह्या पवन कल्याणने जनसेना नावाची पार्टी स्थापन केली. पवन कल्याण यांचे मधले बंधू नागेंद्र बाबू यांच्याबरोबर त्यांनी या पक्षाचा विस्तार संबंध आंध्र प्रदेश भरमध्ये केला. 2014च्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पवन कल्याण यांनी भारतीय जनता पार्टीला आणि TDPला सपोर्ट 2014च्या निवडणुकीमध्ये केलता आणि पवन कल्याण यांचा पक्ष ही निवडणूक लढला नव्हता, पण त्यांनी भाजपासाठी आणि TDPसाठी प्रचार 2014च्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलता. त्यानंतर कट्टू 2019च्या निवडणुकीमध्ये पवन कल्याण यांनी आंध्र प्रदेशमधल्या 175 जागेंवरती स्वतंत्र उमेदवार उभे केले. काही डाव्या पक्षांबरोबर त्यांनी अलायन्स केलं, पण ह्या निवडणुकीमध्ये पवन कल्याण यांना सपशेल अपयश आलं आणि एकही जागा या जनसेनेला जिंकता आली नाही. त्यानंतर 2024ची विधानसभेची आणि लोकसभेची निवडणूक. या निवडणुकीमध्ये मित्रांनो ना भूतो ना भविष्य असा करिश्मा या पॉवर स्टारने या आंध्रप्रदेशच्या राजकारणामध्ये केला. मित्रांनो, पवन कल्याण यांनी जे 21 उमेदवार विधानसभेसाठी उभे केले आणि 2 उमेदवार जे लोकसभेसाठी उभे केले ते सर्वच्या सर्व निवडून आले आणि या निवडणुकीमध्ये पवन कल्याण यांच्या जनसेनेचा स्ट्राईक रेट होता 100%. पण मित्रांनो, या यशामागं पवन कल्याण यांची 5 वर्षाची मेहनत होती. मित्रांनो, पवन कल्याण यांनी आपलं स्टारडम बाजूला ठेवून अख्खा आंध्र प्रदेश पिंजून काढला होता. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या विरोधामध्ये पवन कल्याण यांनी आंध्र प्रदेशभर रान उठवलं होतं. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की 2023च्या सप्टेंबरमध्ये आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, TDPचे अध्यक्ष आणि आता आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झालेले आहेत नारा चंद्रबाबू नायडू. नारा चंद्रबाबू नायडू यांना ज्यावेळेस CBIने अटक केली होती, त्या अटकेनंतर TDPपेक्षाही म्हणजे तेलुगू देशमपेक्षाही जर आंध्र प्रदेशभर सगळ्यात जास्त जर वातावरण निर्मिती जर कोणी केली असेल तर ती ह्याच कोंडियान पवन कल्याण बाबूंनी केली होती. आणि याचा फायदा ह्या आंध्र प्रदेशमध्ये झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या TDPला आणि जनसेनेला झाला. मित्रांनो, ही जी आंध्र प्रदेशची निवडणूक झाली, या निवडणूक जी होती ही NDA आणि YSR Congress आणि काँग्रेस पार्टी अशी ही तिरंगी लढत झाली. ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, जनसेना आणि TDP एका बाजूला होती आणि जी जगनमोहन रेड्डी यांची जी पार्टी आहे YSR Congress, ही YSR Congress एका बाजूला. ह्या निवडणुकीमध्ये भाजप आणि जी तेलुगू देशम पार्टीची जी युती झाली होती, ही युती होण्यामागं सुद्धा ह्या पवन कल्याण यांचं मोठं योगदान होतं. कारण पवन कल्याण यांना आंध्र प्रदेशची राजकीय परिस्थिती माहीत होती आणि त्यानुसार त्यांनी आपले राजकीय फासे या निवडणुकीमध्ये टाकले आणि त्या सोंगट्या त्यांच्या बरोबर पडल्या आणि ह्या युतीला आंध्र प्रदेशमध्ये प्रचंड बहुमत भेटलं. म्हणजे 175पैकी तब्बल 164 जागा तेलुगू देशम पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि ह्या पवन कल्याण यांच्या जनसेनेला भेटल्या. मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये आंध्र प्रदेशमध्ये जर कुणी खऱ्या अर्थाने जर हिरो जर कोण झाला असेल तर ते हेच के कल्याण बाबू.